उपवासामध्ये वरईचा भात बनवायचा म्हटलं तर एक झंझटच वाटते, पण अजिबात नाही. अचूक माप जर माहीत असेल तर वरईचा भात अगदी अचूक बनतो. सोबतच एक झणझणीत अशी शेंगदाण्याची आमटी सुद्धा शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी वरईचा भात आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये एक ते दोन चमचे इथं साजूक तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये वरईचा भात खूपच छान बनतो. तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं तुमच्याकडे खात असेल तर नक्कीच घालू शकतात, नाहीतर कम्प्लिटली स्किप सुद्धा करू शकतात. यानंतर यामध्ये आपण एक कप इतपत वरई घालूयात. मोजून घ्या, कारण की आपल्याला पाण्याचा जो प्रमाण आहे ते सुद्धा मोजून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी सेट केलेली आहे, त्यानं सगळे जिन्नस घेतलेले आहे. तर ज्या वाटीने मी वरई घेतलेली आहे एक कप, त्याच वाटीने मी पाणीही घेणार आहे. तर टोटल मी इथं एक वाटी भरून वरई घेतलेली आहे. तुपामध्ये आता ही वरई आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी चांगल्या फुलेपर्यंत परतून घ्यायची आहे. आता ही वरई तुम्ही धुवून सुद्धा घेऊ शकतात. मी इथं ओल्या सुती कापडाने याला पुसून डायरेक्टली वापरलेली आहे. तुम्ही याला धुवून सुद्धा वापरू शकतात, तुमच्यावरती डिपेंड करतं तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते ते. आता वरईचा भात करताना वरई किती भाजायची हे आपल्याला कळतच नाही. तर काय माहिती का, वरई जेव्हा आपण घालतो त्यावेळेस ती पिवळी असते, पण जसं जसं याला भाजत जातो ना तशी तशी ही फुलत जाते आणि पांढरट दिसायला लागते. त्यावेळेसच ती भाजल्या जाते आणि त्यानंतरच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक कप वरईसाठी मोजून त्याच वाटीने दोन वाटी इतपत पाणी घातलेलं आहे. पाणी शक्यतो इथं गरमच घालायचं आहे, नाहीतर काय होतं माहिती का, थंड पाणी घातलं ना तर वरई खाताना ना ती अशी शिजल्यासारखी वाटत नाही, गळ्यात दाटल्यासारखी होते. म्हणून शक्य असेल तर उकळत्या पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि मेजरमेंट सेम आहे, ज्या वाटीने वरई घेतली त्याच वाटीने दोन वाटे आपल्याला इथं पाणी घालायचं आहे, म्हणजेच वन is to टूचा रेशो इथं ठेवायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि गॅसची फ्लेम अगदी मंद करून लीड लावून याला अगदी मंद फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटांसाठी आपण शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण आमटीची सुद्धा तयारी करून घेऊया. तर इथे ना मी शेंगदाण्याची आमटी बनवत आहे, तर त्यासाठी मी इथं अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. आता तुमच्याकडे ओल्या नारळाचा जर चव असेल ना तर तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकतात वरईमधलं जे काही पाणी आहे ना ते सगळं नाहीसं झालेलं आहे आणि वरई हलकीशी सॉफ्ट सुद्धा झालेली आहे, म्हणजे कम्प्लिटली सॉफ्ट झालेली आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून याला आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवूया. आता गॅसवर ठेवायची गरज नाहीये, खाली ठेवलं तरीही चालेल. बघू शकतात किती सुंदर असा मोकळा सुटसुटीत असा वरईचा भात आपला तयार झालेला आहे. जसं आपण जिरा राईस बनवतो ना तुपामध्ये, जसा त्याचा फ्लेवर येतो ना त्याही पेक्षा छान असा वरईचा भात आपण ज्यावेळेस तुपात बनवतो ना खूपच चविष्ट बनतो. तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आता लगेचच आपण आमटी बनवून घेऊया. तर इथे बघू शकतात अगदी स्मूथ अशी पेस्ट इथे मी शेंगदाण्याची करून घेतलेली आहे.
तर आता गॅसवरती एक कढई तापवत ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल हलकसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूयात. जिऱ्याला चांगलं फुलू द्या आणि त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट घालूयात. आता बहुतांश घरामध्ये लाल तिखट खाल्लं जातं, काही ठिकाणी नाही खात, डिपेंड करतं तुमच्यावरती. आता लाल तिखट तेलामध्ये घातल्यानंतर आहे ना ते करपू शकतं, म्हणून अगदी थोडंसं पाणी घालायचे आणि याला मस्तपैकी परतून घ्यायचे. नाहीतर काय होईल, हे जर कच्चं राहिलं ना तर खाताना सुद्धा आपल्याला याचा ठसका येऊ शकतो, म्हणून थोडंसं याला परतून वगैरे घेऊयात. छान असं तेल सेपरेट झालं की यामध्ये लगेचच आपण जे काही वाटण बनवलंय शेंगदाण्याचं आणि डेसिकेटेड कोकोनटचं ते यामध्ये ऍड करूयात. सोबतच थोडंफार पाणी ऍड करूयात. आता तुम्हाला जितकी घट्टसर हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ऍड करू शकतात. मी इथं एक ग्लास भरून एक्स्ट्राचं पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि कमीत कमी दोन ते तीन उकळी येऊपर्यंत आपण ही जी आमटी आहे याला उकळून घेऊयात. शक्य असेल तर आमटीची जी काही कन्सिस्टन्सी आहे ना ती हलकीशी घट्टसरच ठेवा, कारण की भगरीच्या भातासोबत ही जी आमटी आहे ना थोडीशी घट्टसरच चांगली वाटते. तर इथे दोन तीन उकळी आलेले आहे, बघू शकतात तेल सुद्धा सेपरेट झालेलं आहे आणि आमटी इथं आपली तयार झाली आहे. लगेचच गरमागरम आपण ही सर्व करून घेऊयात. ही आमटी तुम्ही उपवासासाठी कोणत्याही पदार्थासोबत एन्जॉय करू शकतात. तुम्ही साबुदाणा खिचडी सोबत सुद्धा हा जो आमटी आहे नक्कीच ट्राय करू शकतात. तर तयार झाला आहे आपला असा झटपट असा वरईचा भात आणि सोबतच शेंगदाण्याची आमटी. एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया.